काल ना माझ्या मैत्रिणीकडे जेवण होतं आम्हाला. परवा माझ्या मुलाचा वाढदिवस होता. गेले 2 ते 3 दिवस सारखं गोडधोडच खात होतो. आज म्हटलं मस्त झणझणीत गावरान बेत वाटून घाटून काळ्या मसाल्याची भरली वांगी बनवूयात. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक पाव किलो एवढी वांगी घेतली आहेत. पाव किलोपेक्षा एखाद वांगं जास्त असेल, जवळपास हे 300 ग्रॅम एवढी वांगी आहेत. वांगी घेताना मस्त ताजे फ्रेश आणि काटेरी पाहून घ्यायचे. काटेरी वांगी खायला फार स्वाद लागतात. यापेक्षाही गावरान वांगं म्हटलं तर ते थोडंसं हिरवट आणि पांढरट असतं, देठ त्याचा लांब असतो. तेही वांगी पटकन शिजतात आणि खायलाही मस्त चटकदार लागतात. आता वांग्याची भाजी आपण मसाल्याची बनवणार आहोत काळ्या वाटणातली. त्यासाठी 2 मध्यम आकाराची कांदे घेतले आहेत आणि कांदे असे मी फोडून घेतले. हा नवीन कांदा आहे म्हणून सालीनंतरचा भाग काळा नाही आहे. काळा असेल तर तो पुसून घ्यायचा किंवा धुवून घ्यायचा आणि देठाचा भागही असा कट करून मगच भाजायला ठेवूयात. तर दोघंही कांद्यांचे मी असे देठाकडचा भाग काढून घेतलात. भाजून घेतल्यानंतर तो देठाचा भाग तसाच राहतो म्हणून असा सुरीने मी काढून टाकला. आता कांदे आपण भाजून घेऊयात. माझ्याकडे जाळी होती कांदे भाजण्याची, ती खराब झाली. मी ते स्टँड ठेवून घेतले आणि मध्यम ते मंद आचेवर गॅस केला. मंद आचेवर आपण कांदे भाजून घेऊयात. त्यासोबतच अर्धी वाटीपेक्षा म्हणजे अर्ध्या वाटीतला थोडासा तुकडा कमी करून घेतला आणि सुके खोबरेही भाजून घेऊयात. खोबरे लवकर जळते म्हणून पटकन असं उलटपालट करून भाजून घेऊयात. तुम्ही मात्र हाताने अजिबात करू नका. कदाचित नवशिके असाल तर हात भाजेल. मी सुद्धा हिवाळा आहे म्हणून करते आहे. उन्हाळ्यामध्ये बाप रे बाप खूप चटके लागतात. मी सुद्धा पकड किंवा चिमट्यानेच उलटपालट करून घेते. आता तर सुके खोबरेही आपले भाजून झाले आहे, काढून घेतले. त्यानंतर मी इथे काही मसाले घेतले आहेत. 2 चमचा एवढे धने घेतले आहेत, 1 चमचा जिरे आणि 2 चमचे तीळ घेतले आहेत. त्याचबरोबर काही खडे मसाले, 2 ते 3 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी, अर्धा ते 1 चमचा खसखस, थोडंसं शहाजिरे, 2 चक्रीफुलाच्या पाकळ्या, जावेत्री थोडीशी, 1 तमालपत्र, त्याचबरोबर अर्धा इंच दालचिनी, थोडेसे दगडफूल, मसाला वेलचीतली थोडेसे मसाला वेलचीचे दाणे. त्यानंतर आता सुके खोबरेही आपले थंड झाले आहेत, त्याचे असे आपण तुकड्यांमध्ये करून घेऊयात. वरचा जो हा काळा भाग दिसत असेल तुम्हाला, तो तुम्ही सुरीच्या मदतीने वरवरचा काळा भाग काढून घेऊ शकता. सुके खोबरे आपण जरी असे भाजून घेतले तरीसुद्धा आतमध्ये हे पांढरट असेच दिसते, म्हणजे थोडंसं कच्चंसर. म्हणून अजून आपण काय करूयात की हे थोडंसं तव्यावर तेल टाकून तांबूस रंग येईपर्यंत खरपूस असं भाजून घेऊयात. त्याआधी कांदे भाजूयात. कांदेही वरून जरी काळे असले तरी आतमध्ये हे कडकच आहेत, म्हणजे पटकन मी काढून घेतले आणि तव्यावर भाजते. तुमचा कांदा जर चांगला भाजून झाला असेल तर तुम्ही तव्यावर नाही भाजले पुन्हा मसाले तरी काही हरकत नाही. तर वरची जर तुम्हाला कांद्याची काळी साल नको आहे तर अशी थोडीशी वरची काळी साल काढून घेऊ शकता. आता यावरच थोडंसं तेल टाकलं कांद्यावर आणि तेलात कांदा अजून एकदा परतून घेते.
थोडंसं तेल टाकून अजून थोडंसं तांबूस रंग होत आला की हे असे तव्यावरच बाजूला सरकवून देऊयात कांदा आणि यावरच घालूयात आता धने. धनेसुद्धा असे एका बाजूला भाजून घेऊयात आणि मस्त असा सुगंध यायला लागला की धनेसुद्धा कांद्याकडेच आपण थोडेसे बाजूला करूयात. आणि त्यानंतरच आता इथे आपण तीळ आणि जिरे घालून घेतले आणि खडे मसाले. तर खडे मसालेही अगदी गरमच होतील इतपतच आपण ह्या धन्यांसोबत मिक्स करून घेतला सर्व आणि थोडंसं हे सुद्धा बाजूला करून घेऊयात. मंद आच ठेवली मी, अजिबात मध्यम किंवा मोठ्या आचेवर भाजले नाही, अगदी मंद आचेवर हे थोडंसं गरम करून घेतलं तेलात. आणि आता हे थोडंसं आपण बाजूला करूयात आणि आता इथे घालूयात आपण सुके खोबरे. तर सुके खोबरेही थोडेसे पांढरटच आहेत, त्याला मस्त असा तांबूस रंग येईल म्हणून थोडंसं तेल घालूयात आणि तेलावर अगदी मंद आचेवर अर्धा ते 1 मिनटं भाजून घेऊयात. गॅस मी आता बंद केला, सर्व मिक्स करून घेतलं आणि मिक्स झाल्यानंतर आता एखाद मिनटं उलटपालट करून आपण यासोबतच आले घालून घेतले आणि आलेसुद्धा मिक्स करून घेतले या गरम मसाल्यामध्ये. त्याचाही कच्चापणा निघून जाईल या गरम मसाल्यामध्ये. गरम तव्यावरच घालून सर्व मिक्स करून घेतलं आणि कोथिंबीरसुद्धा या गरम तव्यावर जे राहिलेले मसाले होते त्यानेच असे पुसून घेतले, म्हणजे कोथिंबीरही थोडीशी तळल्या गेली आहे. आता त्यानंतर इथे लसूण घालून घेतले वरून एक 10 ते 15 लसूण पाकळ्या. मसाला थंड होऊ देऊयात. आता मसाला थंड झाला, मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेऊयात. सर्व मसाला आपण थंड झाल्यावर मगच मिक्सरच्या भांड्यात घालायचा. याआधी आपण आता थोडंसं हे मिक्सरला जाडसर फिरवून घेऊयात. थोडंसं पाणी घालून मी हा जाडसर असं वाटण करून घेतलं, हे पहा. आणि आता यात घालूया काही पावडर मसाले. 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर घातली, त्याचबरोबर 1 चमचा एवढा साठवणीचा मसाला किंवा 1 चमचा एवढा कांदा लसूण मसाला. आता मी यात घातले अर्धा ते पाऊण चमचा एवढे मीठ आणि त्याचबरोबर अगदी थोडंसं पाणी. जमेल शक्य होईल तेवढं हे कोरडंच वाटायचं, सुक्कंच ठेवायचं हे वाटण. वाटण आपलं तयार आहे. आता वांगे आपण चिरून घेऊयात. तर जो हा देठाचा भाग आहे तो सुरीच्या मदतीने असा काढून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने सर्व वांग्याचे जे काटे आहेत ते काढून घेतले आणि देठाचा सुद्धा अर्धा भाग कट करून घेतला. या पद्धतीने सर्व वांगी आपण काटे काढून घेऊयात. या पद्धतीने पटकन असे वांग्याचे काटे निघून जातात. सर्व वांगी काढून झाल्यानंतर पाण्यातून धुवून घेतले, पुसून घेतलेत आणि वांग्याला आता चिरा देऊन घेऊयात. तर मी असं 4 भागांमध्ये वांगं चिरून घेते. हे पहा, काही किडीचं वगैरे असेल तर ते सुद्धा आपल्याला असं दिसून जातं, म्हणून आतमध्येही मस्त कोवळी आणि पांढरट वांगी आहेत. तर याच पद्धतीने सर्व वांगी आपण चिरून घेऊयात.
तर वांगं असं अर्धवटच ठेवलं आहे म्हणजे मसालाही भरता येईल. सर्व वांगी आपण याच पद्धतीने असं 4 भागात चिरा देऊन चिरून घेतलं. त्यानंतर आता वांगं थोडंसं फिक्कट लागतं नंतर, म्हणून काय करूयात की आधीच आपण याला थोडंसं हळद आणि मीठ लावून घेऊयात. एक अर्धा ते पाव चमचा एवढी हळद घेतली आणि अगदी थोडंसं मीठ एक पाव चमचा एवढं, आणि हळद मीठ आपण सर्व वांग्यांना अशी बोटाच्या मदतीने आतपर्यंत लावून घेतलं. आणि आता यात मसाला भरून घेऊयात. तर इथे मी थोडंसं असं कोरडंसर सुक्कंच वाटण ठेवलं आहे, पाण्याचा जमेल तेवढा वापर कमीच केला आहे. आणि यात आता मसाला भरून घेऊयात. तर हे पहा, जास्तीत जास्त मसाला भरायचा, असं थोडंसं प्रेस करून दाबून मसाला भरायचा. याच पद्धतीने आपण सर्व वांगी भरून घेऊयात. अशी काळ्या वाटणातली मसाल्याची वांग्याची भाजी छान लागते. आता सर्व वांगी भरून झाली आहेत. गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठे 2 चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर आता यात घालूया आपण मसाला भरून घेतलेली वांगी. तर वांगी इथे मी एक एक करून सर्व वांगी या पद्धतीने सोडून घेतली. तुम्ही हवे तर तेलात अजून थोडंसं 1 ते 2 लसूण पाकळीसुद्धा घालू शकता किंवा थोडंसं जिरे मोहरीची फोडणी देऊ शकता किंवा हिंगही घालू शकता तेलात. मी तेलातच ही वांगी सोडून घेतली मसाला भरलेली आणि मस्त उलटपालट करून घेतली 2 ते 3 मिनटं. आणि त्यानंतर जो शिल्लक राहिलेला मसाला आहे वाटणातला तोही आपण या वांग्यांसोबत परतवून घेऊयात. सर्व मसाला मी इथे वांग्यांसोबत चांगला तेलात परतवून परतवून घेते आणि आता वांग्यांसोबतच चांगला मिक्स करून घेऊयात. मंद आचेवर चांगला आता हा मसाला आपण 1 मिनटं शिजू देऊयात म्हणजे वांग्यासोबत. आता 1 ते 1.5 मिनटाची वाफ काढून घेतली. हे पहा, मस्त असं तेल सुटलं आहे आणि मसाला चांगला परतला गेला आहे वांग्यासोबत आणि वांगेसुद्धा मस्त. आता यात घालूया आपण वाटणातलं थोडंसं पाणी. मिक्सरच्या भांड्यात वाटण करून घेतलं होतं, त्यातच अर्धी वाटी एवढं पाणी घातलं आणि मस्त हे ढवळून यात ॲड केलं. आता हे पुन्हा मोठ्या आचेवर एकदा मिक्स करून घेऊयात आणि चांगलं हे मिक्स झाल्यानंतर आता वांग्याच्या भाजीचा रस्सा भाजी आपण थोडीशी वाढवून घेऊयात, पण वाढवताना यात गरम पाणी घालूयात. तर आता इथे मी 1.5 ते 2 ग्लास एवढं गरम पाणी घालून घेतलं किंवा आपल्याला जेवढी रस्सा भाजी घट्ट पातळ हवी आहे तेवढं गरम पाणी घालून वाढवून घेऊयात. एकदा पुन्हा मस्त अशी ढवळून घेऊयात आणि एक उकळी फुटण्याची वाट पाहूयात. आता मंद आचेवर थोडीशी उकळी फुटली आहे. आता यातच घालूया चवीनुसार मीठ. मीठ थोडं अंदाजाने आणि बेताने वापरा, कारण आपण सुरुवातीलाही वांग्याच्या आतमध्ये मीठ लावलं आहे आणि वाटणातसुद्धा एक अर्धा ते पाव चमचा एवढं मीठ घातलं होतं, म्हणून अगदी थोडंसंच मीठ वापरा.
आणि चवीनुसार मीठ घालून घेतल्यानंतर एकदा पुन्हा ढवळून घेतले. आणि आता चांगली मस्त खळखळ उकळी आली मोठ्या आचेवर की आता गॅस मात्र मंद आचेवर करायचा आणि चमचा असा आतमध्ये भाजीच्या ठेवायचा आणि झाकण ठेवून मंद आचेवर एक 3 ते 4 मिनटं होऊ देऊयात. आता 4 ते 5 मिनटानंतर एकदा पुन्हा मी चेक करून पाहिले होते. त्यानंतर 2 ते 3 मिनटं मंद आचेवर पुन्हा वांगं शिजू दिलं. मस्त असं झणझणीत वांगं झालं आहे. रस्साही मस्त तरीदार आणि छान तवंग आला आहे भाजीला. आपण मंद आचेवर झाकण ठेवून एक 7-8 मिनटं वांगं शिजवून घेतलं तर मस्त असं वांगंही शिजले. हे पहा, चमचा रोवताच वांग्याची फोड अलगद वेगळी होती आहे. आता पुन्हा 1 ते 2 मिनटं मंद आचेवर झाकण न ठेवताच असंच शिजू दिलं. मस्त घट्टसर रस्सा झाला आणि तर्रीदार मस्त झणझणीत वांग्याची रस्सा भाजी झाली आहे. गरमागरम वांगं सर्व करूयात. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली. ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खाण्यासाठीही हा रस्सा फार मस्त आणि झणझणीत असा होतो. पोटभर जेवण होतं. चपातीसोबत, भातासोबतही छानच लागते. अगदी गावरान पद्धतीचा हा बेत आणि मस्त काळ्या वाटण्यातली मसाल्याची वांग्याची भाजीही फार टेस्टी अशी लागते. एकदा या पद्धतीने करून पहा. झणझणीत गावरान बेत वांग्याची रस्सा भाजी आपली तयार आहे. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच गावरान बेतसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.